Best makeup artist in Nashik, Prachi Tiwade.
इकडे बघताय.
Kamble, business woman. Best makeup artist in Satpur, Surekha Borade.
Clap clap.
Queen फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा सौ प्राची मिलिंद तिवडे यांच्या वतीनं वन-डे मेकअप सेमिनार आणि मलेशिया पेजंट शोचं आयोजन करण्यात आलं.
Tejal Jagdale.
यामध्ये महाराष्ट्रभरामधून ब्युटिशियन्सनं सहभाग नोंदवला होता. यापैकी नाशिकच्या श्रीमती प्रमिला सूर्यकांत जाधव, सौ सुरेखा शांबुराडे, सौ जागृती भगवान आव्हाड, कुमारी तेजल उत्तम जगदाळे, सौ प्राची मिलिंद तिवडे यांनी मलेशिया पेजंट शोमध्ये अवॉर्ड मिळवला. यांच्यासह नाशिकच्या ॲडव्होकेट सौ स्नेहल प्रसाद जामखिंडीकर यांनी मलेशिया पेजंट शोमध्ये उत्कृष्ट सहभागाबद्दल मानाचा क्राऊन पटकावला. याआधी सौ स्नेहल यांनी पेशवाई सौंदर्य स्पर्धा विजेती 2024, मिसेस नाशिक 2024 हे किताब देखील मिळवले आहेत. उच्च शिक्षित असलेल्या स्नेहल यांना मलेशिया इथं अवॉर्ड मिळाल्याबद्दल क्वीन फाउंडेशनच्या वतीनं पुढील भावी वाटचालीस देखील शुभेच्छा देण्यात आल्या. तसंच क्वीन फाउंडेशनच्या वर्धापन दिनानिमित्त विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. त्यासाठी आपण क्वीन फाउंडेशनच्या संचालिका प्राची मिलिंद तिवडे यांच्या 8888439359 या मोबाईल क्रमांकावर संपर्क करून आपण वर्धापन दिनाच्या स्पर्धेत भाग घेऊ शकता. यामध्ये विजयी स्पर्धकांना सेलिब्रिटींच्या हस्ते बक्षिसं देण्यात येणार आहेत. तसंच आजपर्यंत क्वीन फाउंडेशनच्या वतीनं श्रावण क्वीन, श्रीकृष्ण स्पर्धा, मेकअप ब्रायडल स्पर्धा अशा विविध स्पर्धा पार पडल्या. आजपर्यंत क्वीन फाउंडेशनच्या संचालिका प्राची तिवडे यांच्याकडून मेकअप आर्टिस्ट क्षेत्रात तसंच मॉडेलिंग क्षेत्रात आपलं करिअर करण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या महिला युवतींना सहकार्य करण्यात आलं.
हाय, हॅलो, नमस्कार. मी ॲडव्होकेट सौ स्नेहल प्रसाद जमखिंडीकर आज मलेशिया इथे उपस्थित आहे. Thank you Malaysia, thank you Queen Foundation मला इथे सन्मानित केल्याबद्दल. मिसेस क्लासिक मलेशिया 2024 हे अवॉर्ड दिल्याबद्दल मी मलेशिया आणि क्वीन फाउंडेशनची खूप खूप आभारी आहे. खरं तर हा फक्त क्राऊन नसून ही एक खूप जबाबदारी आहे, जी मी खूप चांगल्या प्रकारे निभेल आणि महिलांना या क्षेत्रामध्ये येण्यासाठी आणि स्वतःला जगण्यासाठी मी त्यांना प्रेरणा देईल. So thank you Queen Foundation आणि thank you Prachi Tiwade ma'am, thank you so much. Friends, family आणि माझे हितचिंतक ज्यांनी मला वेळोवेळी प्रोत्साहित केलं पुढे जाण्यासाठी आणि thank you my family, माझ्या मागे इतकं खंबीरपणे उभे राहिलात. Thank you so much.
लहरा दो, लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में फिर अपनी सरजमी का परचम लहरा दो, लहरा दो.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.